लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
उन्हाच्या तडाख्यात शेतकऱ्यांची नांगरणीची लगबग. शेतकरी ट्रॅक्टरने शेती मशागत करत असल्याने बैलजोड्या रिकाम्या. बातमी आहे केळापूरमधून. यवतमाळच्या केळापूर तालुक्यातील सध्या उन्हाचा तडाखा तीव्रपणे जाणवत असून शेतातील जवळपास सर्वच पिके निघून गेली आहेत. पावसाच्या अगोदर जमिनीची मशागत केल्यास उत्पादन क्षमतेत भरघोस वाढ होत असल्याने शेतकऱ्यांची तीव्र उन्हातही नांगरणीसाठी लगबग सुरू असल्याचं दिसून येत आहे. उन्हाच्या तडाख्यात जमिनीची नांगरट केल्यास शेती चांगली तापते. खरीप हंगामात पिके जोमाने येतात. शेतात गवत होत नाही अशी धारणा आहे. सध्या जमिनीची आधुनिक पद्धतीने नांगरट करण्याची पद्धत वापरली जाते. ट्रॅक्टरचा वापर करून जमिनीची मशागत केल्यास जमिनीची उत्पादन क्षमता वाढते. मातीची चांगली पलटी होऊन पिके जोमाने येतात. उन्हाच्या तडाखा वाढल्याने शेतीची जवळपास पूर्ण कामे झालेली आहेत. जमीन नांगरणीसाठी जवळपास एकरी दोन हजार रुपये खर्च येतो. पाऊस आल्यानंतर जमिनीची पुन्हा मशागत करावी लागते. कापूस, सोयाबीन, तूर, हरभरा, ज्वारी, कांदा, तीळ, गहू आदी पिके मिळून गेल्यानंतर जमिनीची नांगरट करण्याची पद्धत आहे. तर काही शेतामध्ये अजूनही पिके असल्याने हिरवळ दिसून येते. परिसरातील बहुतांश शेतातील पिके निघून गेल्याने उन्हाच्या तडाख्यात नांगरणीची लगबग दिसून येत आहे. जिरायती शेतीमधून कमी उत्पादन मिळत असले तरी नांगरणीचा खर्च मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना करावा लागतो. यावर्षी शेतीचा ठेकासुद्धा मोठ्या प्रमाणात वाढल्याचं दिसून येतं. दहा एकराच्या शेतकऱ्याला घरबसल्या वार्षिक दीड ते दोन लाख रुपये आरामात मिळतात. शेती मक्त्याने देऊन शेतकरी दुसरा कोणताही व्यवसाय करतात. जिरायती शेतीला सुद्धा वीस ते पंचवीस हजार रुपये एकरपर्यंत मागणी करण्यात आल्याचं दिसून येतं. सालगड्याचे भाव एक ते दीड लाख रुपयेपर्यंत आभाळाला टेकलेले आहेत. त्यामुळे शेती करण्याच्या खर्चासुद्धा मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच पावसाळ्यापूर्वी लवकरच जमीन नांगरून टाकली की पीक जोमाने येते अशी पद्धत या भागात प्रचलित आहे. तसेच बैलाचे दावे रिकाम्या पारंपरिक पद्धतीची नांगरट आता इतिहास जमा झाल्याची दिसून येते. पूर्वी बघायला मिळणाऱ्या प्रत्येक कास्तकारांकडे बैलजोड्या आता दिसत नाही. एका शेतकऱ्याच्या दावणीला दोन ते तीन बैलजोड्या दिसायच्या. बदलती शेती आणि महागाईमुळे बैलजोड्या टिकवणे जिकरीचं झालेलं आहे. खेड्यापाड्याने ट्रॅक्टरची संख्यासुद्धा वाढलेली आहे. ट्रॅक्टर वाढल्याने बैलाच्या दावणीची जागा खाली झाली आहे. ग्रामसंस्कृतीला घरघर लागल्याचे दिसून येत आहे. रिपब्लिकन वार्ता न्यूज महाराष्ट्रासाठी केळापूर प्रतिनिधी हनुमान लसंते, यवतमाळ.